बदलापूरमध्ये एका खाजगी शाळेमध्ये शिक्षकानं सातवीच्या विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली होती. आता त्या शाळेला शिक्षण विभागाची परवानगीच नसल्याचं समोर आलंय. महाराष्ट्र बाल हक्क संरक्षण आयोगाच्या पाहणीमध्ये ही बाब समोर आली आहे. या शाळेला फक्त पहिलीपर्यंत शिक्षण विभागाची परवानगी आहे, मात्र तरीही गेल्या अनेक वर्षांपासून दहावीपर्यंत ही शाळा बिनधास्तपणे सुरू आहे. त्यामुळे गट शिक्षण अधिकारी आणि पालिकेच्या शिक्षण विभागाचा या शाळेला अर्थपूर्ण आशीर्वाद आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान आता या शाळेत शिकणाऱ्या दुसरी ते दहावीच्या शेकडो विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतलाय. तसंच बदलापूर आणि अंबरनाथ शहरातील बेकायदा सुरू असलेल्या शाळांची माहिती सादर करण्याचे आदेश महाराष्ट्र बाल हक्क संरक्षण आयोगानं गट शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेत.
आता गट शिक्षण अधिकाऱ्यांना पण आपण बोलवलं होतं, तर त्यांनी सांगितलं पहिलीपर्यंतच शाळेला मान्यता होती आणि त्याच्यानंतर मान्यता नव्हती, तरी ह्या शाळेत मुलं होती. तर आता त्यांनी असं ठरवलंय की दुसऱ्या शाळांमध्ये मुलांना शिफ्ट करायचं.
एकूण किती मुलं आहेत या शाळेमध्ये?
159 60च्या दरम्यान काहीतरी आहे, 160. हां.